हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. या महिन्यातली सर्वात मोठी न्यूज म्हणजे 14वा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे. त्या हप्त्याची महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत होत्या. त्यांच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आज हप्ता जमा झालेला आहे. ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 14 हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा, जेणेकरून आपल्याला समजेल की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा वाटप सुरू झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण की याच्यामध्ये अनेक गोष्टी तुम्हाला यामधून माहिती मिळेल. ऑगस्टचा हप्ता 14वा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, अशा पद्धतीचा तो मेसेज आहे, इथे लिहिलेला ऑगस्ट 15. मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, दुपारी की 1 वाजताच्या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू ठेवणार. सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे, असं आदिती तटकरे मॅमनी डायरेक्टली फेसबुकवरून सांगितले होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, म्हणजेच 14वा हप्ता मिळणार आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन प्रकाशित केली होती. नंतर त्याच्यासोबतच त्यांनी इन्फॉर्मेशन सुद्धा दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थ्यांच्या ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेपासून आज सुरुवात होत आहे, हे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा लाडकी बहिणींनो, इथेच मी तुम्हाला सांगितलं होतं 2 दिवसाच्या अगोदर की मी स्वतः आदिती तटकरे मॅमशी भेटलेलो आहे आणि त्या आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं होतं की 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार होते. पण तुम्ही तर म्हणणार सर इथे दादा इथे ऑगस्ट महिन्याचे आले, तर लाडक्या बहिणींनो तेच तर कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन होती आणि मी त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं होतं. काय सांगितलेलं होतं की 2 महिने तुम्हाला एकत्र मिळणार आहे आणि हा ऑगस्टचा मिळाला. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने लाडक्या बहिणींनो म्हणजे 15वा आणि 16वा हे 2 हप्ते तुम्हाला एकत्र दिले जाणार आहे आणि याची इन्फॉर्मेशन मी गेल्या 2 दिवसांपासून देत आहो लाडक्या बहिणींनो. आज सकाळी सुद्धा 9 वाजताच माझं सेशन जर तुम्ही बघत असाल तिथे सुद्धा मी सांगितलं होतं आज वाटप सुरू होणार आहे, असं मी व्हिडिओ सुद्धा घेतला असेल, त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटच्या 20 सेकंद मध्ये तुम्हाला दिसेल लेफ्ट हँड साईडला, तुम्ही तिथे संपूर्ण बघू शकता. तो व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल लाडक्या बहिणींनो. कारण आदिती तटकरे मॅमशी जे आपण मागणी पत्र दिलेलं होतं त्या मागणी पत्रामध्येच मला आदिती तटकरे मॅमने सांगितलं होतं, पण काही इन्फॉर्मेशन कॉन्फिडेन्शियल असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नव्हतो. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती असेल लाडक्या बहिणींनो किंवा तुमचा भाऊ असेल की त्यांनी सकाळीच तुम्हाला मेसेज दिला होता की आज हप्ता वाटप सुरू आहे. मी तुम्हाला ते दाखवणार सुद्धा आहे. बघा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना काय संलग्नित बँक खात्यामध्ये म्हणजे जे तुमचं अकाउंट आहे त्या खात्यामध्ये DBT दिली जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, हे बघा, सकाळचा मेसेज मी अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये थंबनेल टाकलं होतं आज वाटप. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शेवटच्या 20 सेकंदमध्ये तुम्हाला इथे ना अशा पद्धतीचा व्हिडिओ दिसेल, तो तुम्ही बघू शकता. बघा लाडक्या बहिणींनो, बँक ऑफ इंडिया बरोबर 1500 रुपये has been credited account number Ladki Bahin Yojana August 2025, August 2025, August 2025. हेच तुम्हाला दाखवायचं होतं लाडक्या बहिणींनो, आणि आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा भाऊ मुंबईमध्ये होता 3 दिवस, ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींनो काय केलं, आपण पहिले मागणी पत्र दिलं होतं आदिती तटकरे मॅमनी, आणि या आदिती तटकरे मॅमनीच मला सांगितलेलं होतं की 2 महिन्याचा निधी आम्ही एकत्र पाठवणार आहोत, पण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा निधी एकत्र पाठवणार आहे. आणि हे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं नव्हतं. मी तुम्हाला का सांगितलं होतं, ऑगस्ट प्लस सप्टेंबरचा, पण नाही, ऑगस्ट महिन्याचा भेटला लाडक्या बहिणींनो. आता ऑगस्ट आणि ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे, याची 100% गॅरंटी आहे. हेच मला आपल्या आदिती तटकरे मॅमनी सांगितलं होतं. सोबतच लाडक्या बहिणींनो, आपण तुमचे जे काही मुद्दे होते, जे मागणी पत्र होतं, कुठे दिलं आहे माहिती आहे का? आपल्या मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सुद्धा दिलेला आहे. लाडक्या बहिणींनो, सगळ्यांसाठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. I hope तुमचा जो भाऊ आहे त्याला त्यांचं काम तुम्हाला आवडत असेल, म्हणूनच तुम्ही इतकं प्रेम त्या व्हिडिओला देत आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्या अकाउंटला सुद्धा पैसे जमा झाले आहे का, तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण लाडक्या बहिणींनो, काही बहिणी होत्या त्या अपात्र अजूनही ठरलेल्या आहे, कारण की पडताळणी झालेली नाही आहे, त्यांच्या अकाउंटला पैसे झालेले नाही आहे. ज्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, ज्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मला समजेल की कोणत्या बहिणींना भेटले आणि कोणत्या बहिणींना भेटले नाही आहेत. मग ज्या मागणी पत्रामध्ये आपण 10 मागण्या केलेल्या होत्या त्या मागण्या आपल्या बरोबर परिपूर्ण होते की नाही हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रत्येक महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या मागण्या ज्या आहे त्या पुन्हा सुद्धा परिपूर्ण होतील. तर अशाच नवनवीन ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे थांबतो आणि लाडक्या बहिणींनो नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.